आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खणखणीत आणि दणबन दमदमीत अशी रेसिपी. त्यासाठी बटाटे मॅश करून घेतले, त्यामध्ये घालायची हळद, लाल मिरची पावडर, चिली फ्लेक्स, जिरं, हिरवी मिरची, बारीक कट केलेला कांदा आणि खूप सारी कोथिंबीर. शेवटी मीठ घालायला विसरायचं नाही. मिक्स करून रोल बनवून घ्यायचे. तर सर्व रोल असे बनवून घेतलेले आहेत. तर ब्रेडच्या कडाही कट करून घ्यायच्या. दोन च एका भांड्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची. त्यामध्ये ब्रेड बुडवून त्यातील थोडंसं पाणी काढून घ्यायचं. त्यावरती बटाट्याचा रोल ठेवून छान असा सेट करून घ्यायचा आहे. दाबून दाबून असा छान रोल बनवून घेऊन ब्रेडच्या कडा कट केल्या त्याचा ब्रेड क्रम्ब बनवून घेतलेला आहे. ब्रेड क्रम्समध्ये रोल डीप करून छान त्यावरती ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. याच पद्धतीनं सर्व रोल मी बनवून घेत आहे. तर हे रोल त्यावरती ब्रेड क्रम्स सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये दहा मिनटं ठेवून घ्या किंवा वट्यावरती एक तास ठेवायचा आहे. तर मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं दहा मिनटं. तर इकडे कढईमध्ये तेलही गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये एक एक करून कढईमध्ये मावतील एवढे रोल त्यामध्ये घालायचे. लगेचच न हलवता थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्याला हलवायचं आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर किती सुंदर असं ब्रेडचे रोल हे तयार झालेले आहेत. तर पाहुणे आले तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अतिशय सुंदर होते. बाहेरनं क्रिस्पी आणि आतून छान अशी खुसखुशीत अशी ही ब्रेड बटाटा रोलची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.